नमस्कार, मी योगेश. महाराष्ट्र न्यूज update मध्ये आपलं स्वागत. हातकणंगले तालुक्यातील सावर्डे येथे vanchit बहुजन आघाडीचा सत्ता संपादन व प्रबोधन मेळावा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या वेळी अनेक मान्यवरांनी राष्ट्रवादी, काँग्रेस, शिवसेना, बी.जी.पी., आर.एस.एस., स्वाभिमानी शेतकरी संघटना अशा अनेक विविध पक्षांचा घेतला खरपूस समाचार. पाहूया सविस्तर वृत्तांत. हातकणंगले तालुक्यातील सावर्डे येथे vanchit बहुजन आघाडीचा सत्ता संपादन व प्रबोधन मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. भीक नको सत्तेची, सत्ता हवी हक्काची यासाठी 48 उमेदवार निवडणूक रिंगणात बहुजन vanchit आघाडीने उतरवले असून त्यातील हातकणंगले loksabha मतदारसंघातून vanchit बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार हाजी असलम सय्यद यांची निवड करण्यात आली आहे. सावर्डे येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक, वारणा बाजार येथे या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. हालगीच्या ठेक्यात गावातील प्रमुख मार्गावरून पदयात्रा काढून मान्यवरांचे मेळाव्याच्या ठिकाणी आगमन झाले. मान्यवरांचे आगमन होताच फटाक्यांची आतिषबाजी करून त्यांचे स्वागत करण्यात आले. महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीमती अस्मिता दिघे असून प्रमुख वक्ते व मार्गदर्शक प्राचार्य सुकुमार कांबळे सर हे होते. भारिपचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष इंद्रजित कांबळे यांचा वाढदिवस असल्याने त्यांचा सत्कार करण्यात आला. बहुजन vanchit आघाडीच्या मेळाव्याच्या अथवा सभेच्या ठिकाणी पुस्तकाचे स्टॉल असल्याचे दिसून आले. या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, बी.जी.पी., आर.एस.एस., स्वाभिमानी शेतकरी संघटना आदींचा खरपूस समाचार घेतला.
सर्व vanchit या भारत महाराष्ट्रातले एकवटलेले आहेत आणि त्यांना एक नेता मिळालेला आहे, तो म्हणजे प्रकाशरावजी आंबेडकर. त्याने या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकूण 48 जागा लढवले आहेत.
भावांनो आणि बहिणींनो, तसेच या ठिकाणी जमलेल्या ग्रामस्थांनो, 17व्या लोकसभेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी loksabha निवडणूक लढत आहोत. पण हे लढत असताना आपल्याला या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे की आजपर्यंतच्या या 17 loksabha निवडणुकांमध्ये दोनच आपल्या समोर या महाराष्ट्रामध्ये पर्याय होते. एक होता सापनाथ आणि एक होता नागनाथ, म्हणजेच काँग्रेस आणि बी.जे.पी. आणि या सापनाथ आणि नागनाथाला ठेचून काढण्यासाठी माननीय प्रकाश आंबेडकर व असदुद्दीन ओवैसी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आपल्याला तिसरा पर्याय, त्या सापांना ठेचून काढणारी काठी मिळालेली आहे आणि त्या काठीचं नाव आहे vanchit बहुजन aaghadi.
माने गट संपलेला आहे. माने गटाची पार्श्वभूमी, या घराण्याची पार्श्वभूमी थोड्या आपण सांगतो. त्या पहिला राहिल्या काँग्रेसमधून, नंतर राहिल्या अपक्ष म्हणून, नंतर राहिल्या राष्ट्रवादीमधून आणि आता त्यांनी तर शिवधनुष उचललेला आहे. शिवाजी महाराजांना शिवधनुषचा काही संबंध नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीही शिवधनुष घेऊन लढाई केलेली नाही, हा इतिहास आहे. आणि हे सांगतात की शिवधनुष म्हणजे आमचा आहे, छत्रपती शिवरायांचा आहे. आणि इतिहासामध्ये दाखवा ना शिवधनुष शिवाजी महाराजांचा आहे. त्यांच्या ज्या सर्वच लढाई आहेत त्या ढाल तलवारीच्या आहेत.
आजपर्यंत आमच्यावरती सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक दृष्ट्या ज्या व्यवस्थेनं अन्याय अत्याचार केला त्या व्यवस्थेला मातीत गाडण्याचं हे खऱ्या अर्थानं आजचा दिवस आहे. आणि म्हणून तुम्ही या ठिकाणी शपथ घ्यायची आहे की हाजी असलम साहेबांना जोपर्यंत या हातकणंगले मतदारसंघाचा खासदार करणार नाही तोपर्यंत आम्ही गप बसणार नाही. ही भूमिका तुम्हाला स्पष्टपणे तुमच्या डोक्यामध्ये आली पाहिजे आहे.
ही लोक सत्तेवर आलेली आहेत संविधान उद्ध्वस्त करण्यासाठी. नथुराम गोडसेंनीही महात्मा गांधींच्यावर गोळ्या झाडण्यापूर्वी अभिवादन केलं होतं. मित्रांनो, हे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणूनच भाजप सारखा जातीवादी पक्ष असेल किंवा काँग्रेस सारखा सुद्धा जातीवादी पक्ष असेल, हे आत्ता तो पर्याय आपल्याला आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे, तो लोकशाही वाचवण्यासाठी एक लढा आहे. चळवळच मुळात शेतकऱ्यांच्या प्रश्नावर उभी राहिली, पण आज देखील शेतकरी आत्महत्या करतो आहेत. म्हणजे एवढ्या वर्षी यांनी केलं काय? आज जो यांचा FRPचा लढा सुरू आहे, कालच त्यांनी एका साखर सम्राटांच्या बरोबर त्यांना संघटनेत घेऊन त्यांचं तिकीट जाहीर केलं. म्हणजे यांची नेमकी तत्व गेली कुठं? आज शेतकरीच मरत आहेत तर बाकीच्यांचा प्रश्नच काय? तर या शेट्टी ज्यांची चळवळ जी तत्वावर चालते ते तत्वच पूर्णपणे धुळीस मिळवलेले आहेत.
काँग्रेसने एकच केलं की संपूर्ण 72 वर्षाच्या इतिहासामध्ये मी चुकीस माझं जर काही चुकलं तर त्यात पुन्हा दुरुस्ती करा. या 72 वर्षांमध्ये बॅरिस्टर ए अंतुले यांच्या व्यतिरिक्त कुठल्याही मुस्लिमाला उमेदवारी दिली नाही. आणि राष्ट्रवादीच्यावर बोलायचं झालं तर आत्ताचं जे काही गव्हर्नमेंट आहे त्या गव्हर्नमेंटला न मागता पाठिंबा देणारे ही राष्ट्रवादीची टीम आहे. त्यामुळं तुम्ही विचार करा, जातीवादी कोण आहे, याची बीजेपीची बी टीम कोण आहे, तर राष्ट्रवादी आहे. या सगळ्यांना काढून टाकण्यासाठी म्हणून बाळासाहेब आंबेडकरांनी vanchit बहुजन आघाडीचे एक मुस्लिम उमेदवार हाजी असलम सय्यद यांचं नाव दिलेलं आहे. मी असाल की मला तुम्ही तुमचं ऊसाचं बिल आणून देतो आणि मला तुम्ही द्या म्हणून. या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 19 साखर कारखाने आहेत.
या साखर कारखान्यासाठी 19 जिल्ह्यात, हे 19 जिल्ह्यात एका फक्त 19 साखर कारखाने आहेत आणि या प्रत्येक साखर कारखाना हा साधारणतः 8 ते 9 मेट्रिक टन इतका ऊसाचं गाळप करतो. फक्त या एका रुपयाप्रमाणे कॉन्ट्रीब्युशन जर काढली तर या 19 कारखान्यातले वर्षाला पैसे किती त्यांना मिळत असतील एवढा विचार करा.
मातीशी आम्ही जुळलेलो आहे आणि आम्हाला मोहम्मद पैगंबरांनी शिकवलेलं आहे, ज्या मातीमध्ये जन्माला आलास, ज्या मातीमध्ये रोळलास, ज्या मातीचं खाल्लास, त्या मातीशी तू इमान राखत नसेल तर तुझा आणि माझ्या इस्लाम धर्माशी तुझा कुठला संबंध नाही. आम्ही मरताना बी ह्या मातीत मरतोय आणि ह्या मातीमधनच उठणार आहे. आम्ही दुसऱ्या कुठल्या मातीतनं उठणार नाही. कुठला पाकिस्तान आणि पाकिस्तान हे तुम्ही तुकडं केलेलं आहे. आणि
शेतकऱ्यांच्या प्रश्नावर त्यांनी शेतकऱ्यांच्या म्हणजे ऊसाच्या प्रश्नावरती त्यांनी रस्त्यावर आले. पण हा शेतकरी दलित आहे का हो? हा शेतकरी मुस्लिम आहे का हो? नाही, फक्त आणि फक्त मराठा आहे. मराठा आरक्षणावरती कितीतरी बोललं गेलं, कितीतरी आंदोलनं केली गेली. तुम्ही सत्तेवर होतात, खासदार, आमदार, मग त्यावेळेला का तुम्हाला घेता आले नाही? मराठा आरक्षण त्यावेळेला का घेता आलं नाही? दलितांचं आरक्षण प्रत्येक वेळेला आपण बोललं जातं, दलितांना आरक्षण आहे, त्यांना काय, त्यांना नोकऱ्या मिळतात. अरे नोकऱ्या कुठं मिळतात? आपल्याला नोकऱ्या मिळतात कुठं? सगळीकडे खाजगीकरण करून ठेवलेलं आहे, शिक्षणाचं खाजगीकरण केलेलं आहे. बघा तुम्ही, आजपर्यंत आपण सातवीपर्यंत, सातवी नापास करायचा नाही, सातवीपर्यंत मुलग्याला नापास करायचं नाही. अरे का? त्यांना माहित होतं सातवीपर्यंत नापास करत नाही, कारण का तो मुलगा परत काय शिकतच नाही, दहावीपर्यंत कसा तरी शिकतो आणि परत गटांगळ्या खातो.
आता ह्या बसणाऱ्यातला प्रत्येकाला जर विचारलं की बाबांनो राजू शेट्टींना ओळखताय काय, तर प्रत्येक म्हणतो ओळखतोय. माने वहिनींना ओळखतोय का, प्रत्येक म्हणतोय मी ओळखतोय. मुन्ना माडकांना ओळखतोय का, मी ओळखतोय. महादेवराव माडकांना ओळखताय का, ओळखतोय. ज्यावेळी माझं नाव येतंय हाजी असलमला ओळखताय का, तो म्हणतात कोण. तर मी मुद्दाम सांगतो तुम्हाला, माझी ओळख जी आहे प्रकाश आंबेडकरांनी आधी तुम्हाला करून दिलेली आहे, तिची आठवण करून देण्यासाठी मी हे सांगतोय. कारण प्रकाश आंबेडकरांनी सांगितलेलं आहे, या महाराष्ट्रात ज्याला कुणी ओळखत नाही त्याला मी खासदार करणार आहे.
तर प्रकाश आंबेडकरांना सांगितलेले व्यक्ती ते मीच आहे, ते तुम्हाला सांगण्यासाठी हे सांगितलं. बहुजन vanchit आघाडीच्या माध्यमातून हे इलेक्शन लढवणार आणि तुम्हाला सांगायची देखील गरज नाही, आपण निवडून देखील येणार.
ताकद आहे कुणाच्या बापाला भेटत नाही. दस मर्दाची ताकद आहे कुणाच्या बापाला भेटत नाही. कारण घटनेच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मताचा दिलेला अधिकार आहे आणि तो मताचा अधिकार आज योग्य वेळेला वापरण्याची वेळ आलेला आहे. म्हणून मी या ठिकाणी प्राध्यापक सुकुमार कांबळे सरांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं.
हे बी.जी.पीचं सरकार आहे, त्याचा एक खासदार म्हणतोय की आम्ही घटना बदलण्यासाठी सत्तेत आलोय. हे माझ्या साळी माळी तेली तांबडी कुष्टी नावी धनगर सुतार लवार कुंभार मांग महा ढोर चांभार गिसाडी गोसावी कैकाडी पाच पारधी कुणबी मराठा मराठा मुस्लिमानो, त्या देशाची घटना असल्यामुळे आपण माणूस म्हणून फिरतोय, जगतोय, विकसित होतोय, एकमेकाच्या गळ्यामध्ये गळे घालतोय, एकमेकाची विचारपूस करतोय. हे सगळे अधिकार जर कोणी दिले असतील तर या बाबासाहेबांच्या घटनेनं दिले. ही घटना बदलायला चालले, हे आपलं स्वातंत्र्य हिरावून घेण्याच्या प्रयत्नात आहेत, म्हणून ही निवडणूक आपल्या जीवन मरणाची लढाई आहे. एवढ्या मोठ्या सभा होत आहेत, बाळासाहेबांची फॉर्म भरण्याची सोलापूरची रॅली बघितली तर लाखो लोक जमा झाले, पण आपल्या ह्या महाराष्ट्रात इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडियाने तेवढी त्याची दखल घेतली नाही. आमच्याकडे ह्यांचा कॅमेरा नाही, 25 असं तिकडेच लाईव्हच आहे. आणि म्हणून हे आपल्या बाजूचे नसले तरी सुद्धा आपल्या हातात आता मोबाईल आहे, व्हॉट्सअप आहे. आता त्यांच्या मला काय गरज नाही, का सेकंदात महाराष्ट्रभर बाळासाहेब कुठे आहेत, सुकुमार कांबळे आहेत, हाजी कुठे आहेत, एका झटक्यात कळतंय. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये माहोल तयार झालेला आहे. त्या काँग्रेसवाल्यांना बाळासाहेबांनी म्हटलं होतं मतामध्ये फूट पडायचे नसेल तर आपण दोघे एक होऊया, पण एकाच मान्य आम्हाला नको जागा. जागा तर बाळासाहेबांनी कोणत्या मागितल्या होत्या? महाराष्ट्रातल्या पडलेल्या तुम्ही हरलेल्या 12 जागा सोडा म्हटले होते बाळासाहेब. ठीक आहे, राहू द्या जागा मला, पण या देशामध्ये जो घटनेला मानत नाही, झेंड्याला मानत नाही, कायदा मानत नाही, असे जे आर.एस.एस ची संघटना आहे त्या आर.एस.एस ला कायद्याच्या चौकटीत कसं आणा याचा फॉर्म्युला द्या. काय चूक होती बाळासाहेबांची? हे आर.एस.एस वाले घटनेला मानत नाहीत, त्याला कायद्याच्या चौकटीत आणा ही मागणी बाळासाहेबांची होती. त्यावेळेस काँग्रेसवाले म्हटले तुम्हीच फॉर्म्युला तयार करा, आम्ही सहाय्य करतो. का गा?
तुझ्यात कोण आहे का नाही विद्वान? हा, आम्हीच म्हणाले लिहायचं, तू सह्या करायचा, आणि हे बाळासाहेबांना पटलेलं नाही. आणि मग आम्ही ठरवलं की महाराष्ट्राच्या 48 48 जागा vanchit बहुजन aaghadi लढणार आणि डिक्लेरेशन झालं. आणि त्याचाच एक भाग म्हणून हातकणंगले मतदारसंघ मुस्लिमाला गेला. हाजी साहेबांनी सांगितलं की सर, आम्ही ह्या मतदारसंघात लढायला तयार आहे आणि बाळासाहेबांनी नाव डिक्लेअर केलं आणि आज तो तुमचा उमेदवार उभा आहे. ह्या देशामध्ये 3.5% अवलाद सत्ता भोगते आणि आमचा जन्म मतच टाकायला नसतो. आज vanchit आघाडीमुळे महाराष्ट्रभर 48 खासदार घेत वाटून घेतल्यात. धनगरांना 5 जागा, मांगांना 2 जागा, मुस्लिमांना 2 जागा. अरे सातारचा राजा उदयसिंगराजे भोसले याच्या विरोधात आम्ही कोण उमेदवार दिलाय? बाळासाहेब म्हटले राजाच्या विरोधात झोपडीतला पोरगा द्यायचा, व्हलाराला आम्ही तिकीट दिला. व्हलाराला समाज कल्याण मंत्री होणार तर होईल का नाही? कोणच नाही आमचं. हाय का केंद्रात कॅबिनेटमध्ये सगळे झाडून 3.5% मराठा समाजाला सुद्धा गृहमंत्रीपद दिलं नाही, संरक्षण मंत्रीपद दिलं नाही.